रोज सकाळी ऑफिसला जाण्याआधी मी एका चहाच्या टपरीवर थांबायचो आणि तिथे एक माणूस बसलेला असायचा. फाटक्या कपड्यात, हातामध्ये एक पिशवी, शांत, काही न बोलणारा. तो काही मागायचा नाही, फक्त माझ्याकडे बघायचा. मला वाटायचं भिकारी असेल, पण दोन महिन्यांनी मला कळालं, तो मला भीक मागण्यासाठी बघत नव्हता. तो माझ्यात त्याचा हरवलेला मुलगा शोधत होता. आणि हे मला दोन महिन्यानंतर समजलं, तो हे जग सोडून गेल्यानंतर. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष कांबळे आणि आपण पाहतात S K talk Marathi. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या ठिकाणी खोटं बोललं जात नाही, तर खरं आयुष्य सांगितलं जातं. दररोज सकाळी साडेआठला मी त्या चहाच्या टपरीवर थांबायचो. ऑफिसला जाण्यापूर्वी पाच मिनिटाचा ब्रेक, कटिंग चहा, मोबाईल, इयरफोन आणि माझी दुनिया. आणि तेथेच तो माणूस बसलेला असायचा, जुन्या फाटक्या शर्टात, पायात चप्पल, दाढी वाढलेली. तो काही मागायचा नाही, फक्त बसून राहायचा आणि माझ्याकडे बघायचा. पहिल्या दिवशी दुर्लक्ष केलं, दुसऱ्या दिवशी वाटलं भिकारी असेल. तिसऱ्या दिवशी मात्र मला थोडासा राग आला. काय माणूस हा माझ्याकडे सतत सतत बघतोय, काय बघतोय हा? पण तो काही बोलत नसायचा, फक्त बघत राहायचा. एक दिवस मी त्या टपरीवाल्याला विचारलं, हा रोज येतो का हो? तो म्हणाला, हो, सकाळी आणि संध्याकाळी, पण माझ्याकडून काही घेत नाही. मला थोडं आश्चर्य वाटलं, पण वेळ नव्हता म्हणून मी तसंच गेलो. एक दिवस पाऊस खूप आला होता. मी छत्री घेऊन उभा होतो. तो मात्र भिजलेला, तरीही त्याची नजर माझ्याकडेच. माझ्या मनात आलं, याला जाऊन दहा वीस रुपये देऊ का? पण लगेच विचार आला, नको, असंच सवय लागल. असा विचार करून मी तिथून निघून गेलो. असे दोन महिने गेले. रोज तो बघायचा, मी बघायचं, मी त्या ठिकाणी जायचं, तो माझ्याकडे बघत राहायचा. तोही काय बोलायचा नाही आणि मीही काय बोलायचं नाही, फक्त नजर. काही दिवस असेच गेले. एके दिवशी मी त्या ठिकाणी गेलो. जसं दररोजचा जात होतो तसं मी गेलो. तो त्या ठिकाणी नव्हताच. पहिल्यांदा मला थोडं विचित्र वाटलं. तो दररोज या ठिकाणी टपरीवर थांबणारा माणूस आज कसं काय नाही? मला थोडंसं अलग वाटलं, पण मी दुर्लक्ष केलं. दुसऱ्या दिवशी तो नव्हता. आता मात्र थोडंसं मला अलग वाटलं आणि मी त्या टपरीवाल्याला विचारलं, काय हो भैया, तो आजोबा दिसत नाहीत, कुठे गेलेत ते? आता येतात का नाही ते?
तो थोडा शांत झाला आणि म्हणाला, अहो काल रात्री त्यांचा मृत्यू झाला ना, हे बघा माझ्या टपरीच्या पाठीमागेच ते बसत होते. माझ्या हातातला चहाचा ग्लास थरथरला. काय, असं कसं झालं? तो म्हणाला, अहो त्या दिवशी पाऊस पडला होता ना, त्या दिवशी तो थंडीने इथंच बाजूला झोपले होते. मी काही क्षण गप्प झालो. टपरीवाला पुढे म्हणाला, तुम्हाला माहिती आहे का, तो आजोबा तुमच्याकडेच बघत होते आणि तुमच्याविषयीच बोलायचे. मी अचानक दचकलो. माझ्याबद्दल बोलायचे? काय म्हणायचे? तो म्हणाला, तो आजोबा म्हणत होता की तो जो मुलगा आहे ना, तो माझ्या मुलासारखा दिसतो बघा, असं ते म्हणत होते. म्हणून तो रोज यायचे, फक्त तुम्हाला बघण्यासाठी सकाळ संध्याकाळ येत होते. मला थोडंसं अलग वाटलं, थोडंसं दुःख झालं. अरे, तो माझ्याकडे भीक मागायला बघत नव्हता, तो माझ्याकडे त्याच्या मुलासारखं बघत होता आणि मी त्याला भिकारी समजत होतो. मला त्या ठिकाणी खूप दुःख झालं. टपरीवाल्याने मला एक जुनी पिशवी दिली. हे बघा, त्या आजोबाची एक पिशवी आहे, ही त्यांची पिशवी घ्या, यात तुमच्यासाठी काहीतरी ठेवले. त्या आजोबा म्हणाले होते, तो मुलगा आला ना, त्या मुलाला ही पिशवी द्या असं म्हटले. हे घ्या, ह्याच्यात काय आहे बघा. असं म्हणून मी ती पिशवी उघडलो. आत एक जुना फोटो होता एका मुलाचा. तो फोटो माझ्यासारखाच दिसत होता, माझ्याच चेहऱ्यासारखा. खाली लिहिलं होतं, माझा मुलगा वीस वर्षापूर्वी घर सोडून गेला. माझे डोळे पाण्याने भरले. मला आठवलं, तो रोज माझ्याकडे बघायचा. त्या नजरेत अपेक्षा नव्हती, ओळख होती. मी त्या जागेवरच खाली बसलो जिथे तो बसायचा. पहिल्यांदाच मी रडलो, कारण दोन महिने रोज तो माझ्याकडे बघत होता आणि मी एकदाही त्याच्याकडे बघितलं नाही. कारण अनेक लोकांना निरुपयोगी, भिकारी, वेडा म्हणून टाकून देतो, पण कदाचित कोणीतरी आपल्यात त्याचं हरवलेलं कोणीतरी शोधत असतं. आजही मी त्या टपरीवर जातो, पण आता मोबाईल काढत नाही. आजूबाजूला बघतो, लोकांकडे बघतो, कारण कुणाची नजर बघत नसते, ती काहीतरी शोधत असते. तर मित्रांनो, ही कहाणी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला आपण भेटूया आणखीन असेच नवीन व्हिडिओमध्ये.